सांगली कृष्णामाई घाटावरती उपोषणाला बसलो होतो, पण तिथले जे संस्थान आहे त्या संस्थांच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं की तुम्ही इथं बसू शकत नाही, नदी घाट त्यांचे. आमची परिस्थिती अशी होती की नदीमध्ये जाऊन बसणार होतो. पाणी तर त्यांचं नाही ना, घाट त्यांचा आहे पण पाणी त्यांचं नाही. राजे आहेत, पूर्वीचे राजे. आम्ही जर समजा कोल्हापुरामध्ये गेलो असतो तर तिथे शाहू महाराजांच्या तिथे बसलो असतो. एकीकडे आदर्श घेण्याजोगता आहे, जागा ही सरकारची आहे पण राजांची जागा आहे. त्या जागेवरती प्रशिक्षणार्थी नोकरीसाठी बसलेत. अक्षरशः गडचिरोली मुलगा डोळ्यातून पाणी काढून रडून सांगतोय, तरी देखील सरकार दयामाया येत नाही. तिथून आम्हाला नोटीस दिलं गेलं की तुम्ही इथून उठा म्हणून, आणि तिथून उठून आम्ही परत जायचं कुठं? एकीकडे सरकारने पिडलंय, आमचं कुठं चांगलं होईल म्हणून गणपतीला चरणी संकट घालण्यासाठी आलो, साकडं घालण्यासाठी आलो. तिथं गावात पिडलं लोकांनी, पोरं 6 महिन्यानंतर काम नाही, परत 6 महिन्यानंतर काम नाही, 6 महिन्यानंतर पुन्हा घरीच बसणार. गावाने पिडलं म्हणून महाराजकडे आले. महाराज पोरासांना घेऊन देवाकडे गेले, देव कुठेतरी चांगलं करले म्हणून. पण देवापासून ते नदीवर गेलो, नदीवरती माई खुशीमध्ये गेल, मग तिथं सरकारने पिडलं, तरी देखील आम्ही जिद्द सोडली नाही. आम्ही उपोषणाचा निर्णय घेतला. आज स्टेशन चौकामध्ये पुन्हा अमरण उपोषणाला सुरुवात केली. आता दुसरा तिसरा दिवस म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण 21 तारखेपासून पूर्ण या ठिकाणी तयारी चालू आहे आणि आज दुसरा दिवस आहे. माझी प्रशासकांना विनंती आहे की या मुलांचा अंत बघू नका. 36 जिल्ह्यातील फक्त तरुण मुलं जे आहेत, प्रमुख जे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, तेच या ठिकाणी उपस्थित आहेत. जर समजा 2 दिवसाचा कालावधी किंवा 1 दिवसाचा कालावधी असा जर गेला तर हजारोच्या संख्येनं सांगलीमध्ये 36 जिल्ह्यातली मुलं, मुलासोबत आई वडील आणि त्यांचे नातेवाईक देखील ह्या ठिकाणी बोलवण्याचा आमचा विचार असणार आहे. माझी विनंती आहे सरकारला की ह्याच्यावरती हा गांभीर्य विचार घ्यावा. ही फक्त ठिणगी आहे आणि सुरुवात आता झालेली आहे. या मुलाचा अंत बघू नका. जो दिलेला शब्द मामाने, आम्ही सरकारच्या विरोधात नाही आहे, आम्ही रोजगारच्या विरोधात आहे, आम्ही मंत्र्याच्या विरोधात नाही आहे, आम्ही कामाच्या विरोधात आहे, आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात नाही, आम्ही मामाने दिलेले शब्द पाळावा ह्याच्या विरोधात आहे. फक्त आमची एकनाथजी शिंदे साहेबांना विनंती आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, माननीय ajit pawar साहेबांना विनंती आहे, माननीय भरतशेठ गोगावले साहेबांना विनंती आहे, सगळ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की ह्या मुलांना हक्काची भाकर 6,000, 8,000, 10,000 एवढाच पगारची अपेक्षा आहे. ते काम जे हातात आहे, ते गरज आहे, ते काम त्यांना द्यावी.
हे होते तुकाराम बाबा महाराज. आपण पाहता की.